आपण पाहत आहात K S news Marathi. Kavathemahankal येथील शेतकऱ्यांच्या मोर्चावेळी जतचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी शेतकऱ्यांच्या बाजूने भूमिका मांडताना त्यांनी जत आमदार गोपीचंद पडळकर आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केल्यानंतर त्याचे पडसाद सर्वत्र व्हायरल झाल्यानंतर जतमधील माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांचे कट्टर समर्थक आणि भाजपा नेते माननीय सचिन सलगर यांनी माजी आमदार विलासराव जगताप यांच्यावर टीका करताना काय भूमिका मांडली ते पाहूया.
नमस्कार, मी सचिन सलगर. परवा आपले माजी आमदार विलासराव जगताप साहेब यांनी मंगळ आपलं कवठे महांकाळ येथे शेतकरी मेळाव्यामध्ये संजय काकांच्या एक चुकीचं स्टेटमेंट दिलं, जेणेकरून सोयीनुसार राजकारण बदलणारे विलासराव जगताप आज विकासपुत्र आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेबांच्यावर बोलत असतात हमेशा. त्यांना मुद्दे म्हणजे विकासाचे मुद्दे हे मांड कधीच मांडत नाहीत, फक्त चुकीचे राजकारण आता मांडत असतात विलासराव जगताप. हे अत्यंत चुकीचं आहे. आणि विलासराव जगताप जातीवादीचं एक हे करतात, मुद्दे मांडत असतात आणि बाहेरचा आमदार ह्याच्यावर बोलत असतात, हे मात्र खंत चुकीचे आहे. आम्ही एकच म्हणतो की तुमच्या जर क्वालिटी असली असती, तुमच्याकडे धमक असली असती तर तुम्ही नंतर आमदार झाला असता, पण तुमच्याकडे ती क्वालिटी नसल्यामुळं आम्हाला पर्याय मार्ग हा पडळकर साहेब निवडण्यात आलेला आहे. आणि पडळकर साहेबावर बोलण्याची तुमची एवढी हे नाही आहे, ऐपेत नाही आहे, त्यामुळे तुम्ही पडळकर साहेबावरती असं काही चुकीच्या माध्यमातून बोलू नये. आणि बोलता बोलता तुम्ही शेतकरी झक मारणे, ही मारणे ही भाषा तुमच्या वयानुसार शोभत नाही आहे. मुळात म्हणजे परवाच मागील पंधरा दिवसाच्या पाठीमागं दोन दीड कोटीची कामं आपलं माननीय पडळकर साहेबांच्या हस्ते झाले, मागं दोन तीन दिवसाच्या पाठीमागं दीड दोन कोटीची कामं झाली, ह्याच्यावर तुम्ही कधीच भाष्य केलं नाही आहे. आणि फक्त बाहेरचा आमदार बाहेरचा आमदार ह्याच्यावर तुम्ही बोलत असताय. त्यामुळे बाहेरचा आमदार किती असला तरी आमच्यासाठी एकदम चांगला आहे आणि एकदम अत्यंत छान प्रकारे त्यांचं काम चालू आहे. त्यामुळे तुम्ही कोणी कसंही बोलला तर कोणाही जत तालुक्यावरती काही फरक पडणार नाही आहे. तसेच मला एक मुद्दा सांगायचा होता. मागील ह्याला खासदारकीच्या निवडणुकीमध्ये माननीय खासदार संजय काका पाटील उभारले असता त्यावेळी हेच माजी आमदार विलासराव जगताप साहेब यांनी कडाडून टीका केली होती, आम्हाला त्या भाजपच्या आमदाराला विरोध आहे म्हणून. आणि त्याची न्यूज पण आमच्याकडे सध्या हा मोबाईलमध्ये आहे. आणि आज सोयीनुसार राजकारण का बदलतं असं बोलल्यामुळे ह्याचं कारण हेच आहे, कधी त्यांना संजय काका नको असतात, कधी जयंतराव नको असतात, कधी गोपीचंद हवे असतात, कधी ते नको असतात. म्हणजे सोयीनुसार त्यांनी पद्धतशीर राजकारण बदलत आलेले आहेत. आणि कालच परवा ह्याच्या खासदारकीच्या वेळी संजय काकाच्या विरोधात बोलणारे आज काल जाऊन संजय काकाच्या मांडीला मांडी लावून आमच्या पडळकर साहेबांवर टीका करतात. याचा अर्थ काय मग समजायचं आपल्या तालुक्यातल्या लोकांनी? त्यामुळे आम्ही स्पष्टवादी बोलतो, सोयीनुसार राजकारण बदलणारे विलासराव जगताप आहेत.
KS NEWS MARATHI चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.